नमस्कार श्रोते मित्र हो, अभिवाचन सादर करीत आहे डॉक्टर आनंद यादव यांच्या कथेचं सासूरवाशीन. अभिवाचक दशरथ पाटील. सारजा जरा मुरवानला टाकवर आण म्हटलंय ग सासूबाईनं. कुठे गेली सगळी माणसं? चहा गुळ आणलाय, चहा करतीस? कर बिगी ध्यान. मच्छाल्याची कंबळी ग मुलासकट काळबाराच्या हिरीत पडली ग. तीन दिवस झालं आणि आज मडवर आलंय, तिथंच धाववर टाकलंय. बघवत नाही ग बाई. खेकड्यांनी आणि माशांनी डोळं खाल्ल्यात, डावा गाल खाल्लाय, पायांच्या पिंढऱ्यांचं लचकं तोडल्यात, मऊ लागलं ते सगळं अंग खाल्लंय बघ. वांग्याचं भरीत करताना खुरप्याच्या टोची मारीत नाहीत काय, तसं जागेजागी खाल्लंय ग तिला. बघितलं की भडबडून येतंय बाई. तिचं पोरग सोन्यासारखा लोक होता बघ. तिनं गच्च उराला धरल्याला तसंच आहे. थांचं पोर तरी ती बी चोळी संकट गच्च बिलगून बसलंय. पंचनामा चाललाय, पोलीस आल्यात, गाव फुटलंय काळबाराच्या हिरीवर. बिचारी सासूरवाशी होती ग. दाल्यानं आणि सासूनं मरुस्तूर हाल हाल केलं बघ. आणि आता मेल्यावर बी हाल हाल. मड पोटफाडीत नेणार आहेत म्हणा. बाई ग, पेटिवलं ह्या बायकांच्या जन्माला. सीता सावित्री गत होती ग स्वभावानं. तिचा दाल्लाच मारकुटा हाय मेला, आणि सासू तर कंजारीन हाय नुसती. मरगाबाई गत लाख डोळा आहेत तिला. सगळीकडे नदार असती तिची. माय लेकाने मिळून जलमभर कमळीला मार मार मारली बघ. गप मार खायची. एकदा तर इतकी मारली इतकी मारली, अंगनी अंग खेकड्याच्या पाठीगत हिरवगार झालत. अदुगरच अंग गोर गोर, त्याच्यावर फड्याच्या पानागत वळ उठलं तर बघ. म्या ग म्या तिच्या अंगातली चोळी फाडून काढली ती. सुजून डम झालता अंगनी बावट. भांगात खोक पडली ती. राख झाली त्या नाण्याची, केंगटून जीव दिला बघ तिनं. हम्म निर्मळ झाली. कुठलं ग, मला सारं माहीत हाय. आज पाच दिवस झालं बघ, पाच दिवस. शनिवारी बघ, शनिवारी आम्ही दोघी संग संगच पाण्याला गेलो होता.
नदीसनं पाणी भरून धुणं धुवून परत येत होता. तिच्या काकत एक घागर, डोसक्यावर एक घागर होती, खांद्यावर लुगड्याचा पिळा होता. नाकासमोर बघत घराकडे येत होती म्हणेनास. इतक्या तिला कुणी बाप्यानं हाक मारली. पाठीमागं फिरून बघितलं तर माहेरचा वळखीचा माणूस. आता बायकाच्या जातीला तेवढंच पुरा असतंय की. तशात ही तुझ्या माझ्यागत सासूरवाशीण. तीन वर्ष झाली एकदा बी माहेरला लावून दिलं नव्हतं तिला. तर नवरा वांड ग, आईच्या अंकीतला, आणि सासू काय दासीन. घालून पाडून बोलायची आणि लेकाला हान बडीव म्हणून सांगायची. दाल्याची ती तरा, बसता लात उठता बुक्की. त्याच्या संगट त्याच्या संगट तीन साल डुंबी दिली बघ तिनं. तर माहेरचं माणूस बघून कड आवारला नाही की तिला. घटकाभर भान इसरून राहिली बोलत. घळा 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 रडली. सासू नवऱ्याचा जात सांगितला. आता सगळ्या गावाला वंगाळ वाटतंय, तो तर माहेरच्या वळखीचा. घटकाच्या ठिकाणी दोन घटका बोलत उभी राहिली. सासूच्या मनात भोपळ्यागत गाठ. तिला आला संशय. कुठनं बघितलं कुणा आला दखल, आली की लेकाला घेऊन. कमळीनं ते लांबनं बघितलं. माहेरचा माणूस आपल्या वाटेनं गेला आणि बिगी बिगी कमळी बी आपल्या वाटेनं चालली. असा आडवा पदर करून डोळं पुसत होती. इतक्यात पाठीमागनं एक फळकर गायीनं हुंदाडी मारली. त्या गायीला बी आलं दुखणं. त्याच वक्ताला ती कशी उदाळली कुणा आला दखल. झालं की वाटुळ. आगी त्याल. कमळीचा गेला तोल, तोंड घशी पडली. काकतल्या मातीच्या घागरीची झाली की दोन भकलं आणि डोसक्यावरच्या तांब्याच्या घागरीचा गळा चेपून आत गेला. त्यो मुर्दा नवरा म्हणणारा धोतारवर करून तवर तिथं आला. कुणी सोडवायची? नवरा बायकोचं भांडण. ढोराला मारल्या ग, तिला मारत घरापत्तूर नेली ग. आता मी तरी काय करणार? माझ्या वाटण मी गुमान गेली ग. माझे बी काळीज लाख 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 करायला लागलं. मला वाटलं आता माझ्या बी दाल्याला जाऊन सांगतोय वाटतंय. पाच दिवस झालं बघ, पाच दिवस झालं आणि आज तिचं हे मड. त्या हिरीवर एवढी माणसं जमल्यात, एवढी माणसं जमल्यात, खरं कुणी कुणी रडत नाही बघ तिच्या पायी. तिचा दाल्ला तर बेस तंबाखू वडीत बसलाय आणि सासू कमळीच्या मड्याला बी अजून शिव्या द्यायला लागली या. तिच्या नावानं बोट मोडायला लागली या. म्हणतीया रांडनं माझ्या लेकाचं वाटुळं केलं. वंगाळ ग बाई सासूर वासनीचा जलूम.
चहाला उसूळ आला बघ, आटीप ग, बराच उशीर झाला. माझी सासू आणि येईल बाई वटावटा करीत. धन्यवाद.